मी राजकारणात येण्यामध्ये इच्छुक नाही, मात्र सगेसोयऱ्याची अंमलबजावणी आणि मराठा कुणबी एक असल्याचा कायदा केला नाही तर निवडणूक लढवावी लागेल असा इशारा मनोज जरांगे यांनी दिलाय. आतापर्यंत झालेल्या निवडणुकीमध्ये समाजानं जशी एकजूट दाखवली त्याप्रमाणे पाचव्या टप्प्यात देखील मराठा समाजानं एकजूट ठेवावी असं आवाहन त्यांनी केलंय. ज्याला पाडायचंय त्याला पाडा, मात्र समाजाची एकजूट तुटू देऊ नका असं मनोज जरांगे म्हटले.
राजकारणात मी जाणार नाही. समाज जर मराठा आणि कुणबी एकच आहे, हा कायदा जर पारित नाही केला आणि सगळे सोयरीची अंमलबजावणी जर नाही केली तर समाज मात्र देणारा बनावं लागणार आहे, समाजाला सत्तेत घालावं लागणार. नाही नाही, मी राज्यात कोणाला दिलं नाही. नाशिकचा काय संबंध आहे? कोणालाच नाही राज्यात कोणाला पाठिंबा दिलेला नाही. आणि मराठा समाजाच्या खांद्यावर जबाबदारी, त्यांनी ज्याला पाडायचं त्याला पाडायचं, ज्याला निवडून आणायचं त्याला आणायचं, पण ताकदीनं पाडा, कोणाला पाडा, पण मताची भीती वाटली पाहिजे.